नमस्कार. सरळ सरळ भाग पंचवीस मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आजचा विषय आहे एक छायाचित्र हजार शब्द. एक तस्वीर ही काफी है पूरी दास्तां कहने को, एक तस्वीर ही काफी है पूरी दास्तां कहने को, बिन शब्द के भी ये हजारों जज्बात बहने को, बिन शब्द के भी ये हजारों जज्बात बहने को. नमस्कार. आज एकोणावीस ऑगस्ट, जागतिक छायाचित्रण दिवस आणि पूर्ण जगभरात हा दिवस साजरा केला जात असताना आपण छायाचित्रणाच्या बाबतीत काही माहिती घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की छायाचित्र जर म्हटलं तर ज्या पद्धतीने शायरीच्या जगात एक शेरमध्ये हजार शब्दाचं सामर्थ्य असं असं म्हटलं जातं, त्याच पद्धतीने एका छायाचित्रामध्ये सुद्धा हजार शब्दापेक्षाही ते छायाचित्र प्रभावी असतं हे दिसून आलेलं आहे. तेव्हा छायाचित्राचं आगळं वेगळं महत्त्व प्रत्येकाच्या आयुष्यात, कुटुंबात, समाजात, इतिहासात आहे हे आपल्याला मान्य करावे लागेल. वास्तविक सन अठराशे सदोतीस मध्ये फ्रान्समध्ये लुईस डॉगर आणि जोसेफ नाइसफोर या दोन वैज्ञानिकांनी छायाचित्रणाची पहिली डागोरोटाईप तांत्रिक पद्धत विकसित केली. एकोणावीस ऑगस्ट अठराशे एकोणचाळीस रोजी फ्रेंच सरकारने ही पद्धत जगासमोर सार्वजनिक केली आणि याच तारखेच्या स्मरणार्थ जागतिक छायाचित्रण दिवस संपूर्ण जगात साजरा केला जातो. या दिनाच्या निमित्ताने छायाचित्रकारांच्या कला व योगदानाचा गौरव करणे, समाजात सांस्कृतिक व ऐतिहासिक जतन करण्यात छायाचित्राचे महत्त्व पटवून सांगणे, सर्वसामान्य लोकांना छायाचित्रणाची आवड निर्माण करून त्यांना आपले विचार, भावना छायाचित्राद्वारे मांडण्याचा प्रेरणा देणे असे उपक्रम राबविले जातात. तसेच हा दिवस आठवणी आणि तंत्रज्ञानाचा संगम साजरा करण्याचा दिवस असे मानले जाते. मी दोन छायाचित्राकडे आपले लक्ष वेधू इच्छितो. एक छायाचित्र सन एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये लातूर भूकंपाच्या म्हणजे किलारी भूकंपाच्या वेळेस जो मलबा पडलेला होता त्या ठिकाणी मलब्यातून एक हात वर आलेला आणि तोही रक्ताने माखलेला असं एक छायाचित्र जगप्रसिद्ध ठरलं. ते लातूरच्या भूकंपाची तीव्रता, भीषणता, वास्तवता आणि अनेक संवेदना प्रगट करणारं असं छायाचित्र होतं. तसंच एक छायाचित्र जगभरात प्रसिद्ध झालं की जे एक लहान चिमुरडी, दोन तीन वर्षाची मुलगी, अशक्त, खायला नाही, कुपोषित बालक म्हणून, आणि ती खाली मान टाकून बसून आहे आणि बाजूलाच एक गिधाड बसलेला आहे जे तिच्यावर टपून आहे की केव्हा हिचा मृत्यू होतो आणि केव्हा मी हिला खाद्य करतो. असे दोन छायाचित्र नेहमी आपल्या स्मरणात असतात. असे अनेक छायाचित्र आपल्या व्यक्तिगत जीवनात, कुटुंबात, समाजात आणि इतिहासाच्या नोंदीमध्ये सुद्धा स्मरणार्थ आहेत.
छायाचित्रण हे सामाजिक व सांस्कृतिक भावनांचे प्रतिबिंब ठरते, भावनांचा आरसा पण ठरते. छायाचित्रण म्हणजे कॅमेऱ्याचे कौशल्य नाही, तर ते मनुष्याच्या नजरेतील संवेदनशीलता आणि सर्जनशीलता आहे. छायाचित्रण हे माणसाला निसर्गाशी जोडते, हे भावनांना जिवंत करण्याचे एक माध्यम आहे. म्हणून छायाचित्रणाचे महत्त्व जगाने सुद्धा मानले आहे. कॅमेरा हा एक साधन आहे ज्याच्या मदतीने आपण लोकांना न दिसणाऱ्या गोष्टीकडे बघायला शिकवतो. छायाचित्रण ही ती कला आहे, त्यासाठी कोणत्याही शब्दांची गरज नसते. छायाचित्रण म्हणजे त्या क्षणाची अचूक पकड, जिथे जीवन थांबतं आणि कथा जिवंत होते. जर तुम्हाला लोकांची खरी ओळख समजून घ्यायची असेल तर त्यांच्या डोळ्यांकडे कॅमेऱ्यातून बघा, हे सांगितलं गेलं आहे. एकूणच जुनी छायाचित्र जी आहेत ती भूतकाळाची नोंद आहे. समाजातील फोटोद्वारे आपल्याला दिसून येतात. अनेक छायाचित्रांनी अन्यायाविरुद्ध जनजागृती केल्याचे स्पष्ट आहे. तसेच वन्यजीव छायाचित्रणामुळे पर्यावरणाबद्दल आणि जंगल सफारीबद्दल ओढ म्हणून बघितल्या जातं. आरसा म्हणून पाहिले तर या माध्यमातून समाजसेवा सुद्धा होऊ शकते. म्हणूनच या कलेचा मान राखून याच्या माध्यमातून समाजाशी अधिक घट्ट जोडले जाण्याचा संकल्प आजच्या दिनी करायला पाहिजे, एवढे मात्र खरे. मला छायाचित्रणाच्या दिवसाच्या निमित्ताने एक शेर आठवतो की फोटो में कैद लम्हे खामोशी से बोलते हैं, फोटो में कैद लम्हे खामोशी से बोलते हैं, कभी हंसी कभी गम दिल की बात खोलते हैं, कभी हंसी कभी गम दिल की बात खोलते हैं. नमस्कार.